तर बघा काय बातमी आहे. देशातील सर्वात मोठा सण दिवाळीला आता काही अवघे काही दिवस उरले आहेत. अशा परिस्थितीत सरकारी कर्मचारी दिवाळी बोनसची वाट पाहत आहेत. दुसरीकडे केंद्र सरकारने दिवाळीपूर्वी सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठा दिलासा दिला आहे. महागाई भत्त्यात 3% वाढ करण्याची घोषणा सरकारने केली आहे. या वाढीचा थेट परिणाम कर्मचाऱ्यांच्या मासिक वेतनावर, पेन्शनवर होणार आहे. नवीन दर हे DAचा दर आहे तो 58% झाला आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी महागाई भत्ता दर पूर्वीच्या 55%हून 58%पर्यंत वाढवण्यात आला आहे. ही वाढ सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार लागू करण्यात आलेली आहे. महागाई भत्त्यात 3% वाढ झाल्यामुळे कर्मचाऱ्यांच्या मासिक वेतनावर होणारी वाढ ही वाढ होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.